SN news बातमीपत्र सर्वात आधी आपणापर्यंत पोहोचण्यासाठी SN news या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
सिन्नर शहरातील सरदवाडी रोडवरील गुरुप्रसाद सोसायटीमध्ये गेल्या 7-8 महिन्यापूर्वी सिन्नर नगरपालिकेच्या वतीने रस्त्याचे काम करताना अनेकांचे ड्रेनेज व नळ कनेक्शनचे पाईप तुटले होते. त्याची दुरुस्ती न करता रस्त्यावर मुरूम टाकल्याने आता ड्रेनेजमधील घाण व दुर्गंधीयुक्त पाणी थेट रस्त्यावर तसेच इतरांच्या घरात येत असल्याने परिसरातील महिलांनी आंदोलनाचा पावित्र्य घेत प्रहार जनशक्ती पक्षाच्या शरद शिंदेकडे धाव घेत तक्रार केली आहे.
वारंवार नगरपालिका प्रशासनाला तक्रार करूनही गेल्या 7-8 महिन्यात या भागातील महिलांच्या प्रश्नाकडे पालिका प्रशासनाने लक्ष न दिल्याने आता सोसायटीमधील महिलांमध्ये वाद सुरू झाले आहे. एकीकडे कोरोना आजाराचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी प्रशासन परिसर स्वच्छ ठेवा असे आवाहन करते व दुसरीकडे नगरपालिका प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे येथील ड्रेनेजचे पाणी थेट रस्त्यावर येत असल्याने परिसरात दुर्गंधी तर पसरली आहेच, हे पाणी आता एका घरातून दुसऱ्यांच्या घरात जात असल्याने वादावादी देखील होत आहे. त्यामुळे येथील महिलांनी दाद मागावी कुणाकडे असा विचार करत प्रहार जनशक्ती पक्षाचे शरद शिंदे यांच्याकडे धाव घेत येथील परिसराची प्रत्यक्ष पाहणी करून शरद शिंदे यांनीही सिन्नरकरांचा आवाज SN न्यूजच्या माध्यमातून नगरपालिका प्रशासनास या लॉकडाऊन व संचारबंदी काळात रास्ता रोकोचा इशाराच दिलाय व परिसरात इतर आजारांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी प्रशासनाने त्वरित हे काम करावे अशी मागणी केली. यावेळी या परिसरातील कुलकर्णी, बोडके, खैरनार, वाकचौरे, हसीना शेख, जाधव, ललित कदम, मुत्रक आदी कुटुंबियांनी या आंदोलनात सहभागी असणार असल्याचे सांगितले. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
हां, इथे ना सगळं या बिल्डिंग गुरुप्रसाद बिल्डिंग आहे. गुरुप्रसाद बिल्डिंगचं सर्व शौचालयाचं पाणी पूर्ण दरवाज्यात म्हणजे गेटच्या पुढे आलेलं आहे, सगळं तळ्यासारखं साचलेलं आहे आणि गटार आणि ते इतके जंतू आणि डास इतके मच्छर झालेले. इथं वृद्ध बाया राहतात, इथं लहान मुलं आहे, इथं हे आसपासच्या लोकांना इतका त्रास होऊ राहिला. समोरच्या गेटच्या तिथे गेटजवळ ते पाणी जात आहे, त्याच्यावर ते त्यांना बाहेर जायला यायला सुद्धा रस्ता नाही आहे. आता या कोरोनाच्या काळामध्ये जर इथं कोरोना झाला तर या बिल्डिंगला नाही होणार, हा सगळ्या सिन्नर गावाला होईल, सिन्नर गाव घेऊन बसेल तो कोरोना. तर याची दखल घ्यावी आणि नाहीच दखल घेतली तर आम्ही रस्ता रोको करणार आहे.
आमच्या आरोग्याला खूप धोका आहे. आमच्या इथं लहान मुलं पण खूप आहे. अशा काळामध्ये ह्या कोरोनाच्या तर म्हणजे आम्हाला गटार व्हावी, रस्ता पण व्हावा. खूप म्हणजे गटारीचं पाणी रस्त्यावरच जात आहे पूर्ण. तर आम्हाला नगरपालिकेने सहकार्य करावं, आम्हाला आमची विनंती आहे त्यांना अशी.
आमच्या सुरक्षिततेचा प्रश्न आहे. राहिलं जे शौचालयाचं पाणी आहे ते रस्त्यावर आलेलं आहे. इथले नगरसेवकही लक्ष देत नाही आहे. रस्ताही ठीक नसल्यामुळे दुसऱ्यालाही प्रॉब्लेम होतो.
JCBने तुटलेलं आहे म्हणून.
JCBने तुटलेले जे पाईप आहे ते नीट केलेलं नाही आहे आणि नगरपालिकेचे लोक लक्ष देत नाही आहे. व्यवस्थित कुणी बघत पण नाही इकडे. लवकरात लवकर काम सुरू करावे, नाही तर नाईलाजाने आम्हाला रस्ता रोको करावा लागेल किंवा रस्त्यावर उतरावं लागेल. आणि आमचा सुरक्षिततेचा प्रश्न आहे. आणि आमचे मुलं आहे, लहान लहान मुलं ते खेळतात आणि जे जंतू पडलेले गटारीमध्ये.
कुलकर्णी, कमलनगर या भागात आत्तापर्यंत सिन्नर नगरपालिकेने भरपूर व्यवस्थित सहकार्य केलेलं आहे. परंतु वारंवार जरा या बाबतीत असा प्रॉब्लेम आहे की या भागातलं जे कमलनगर भागातले जे आहे ते हा जो रस्ता आहे साधारण जास्त नाही आहे, पण तेवढ्या रस्त्याचं ड्रेनेज काही अद्यापपर्यंत झालेलं नाही आहे. वारंवार सूचना केलेला आहे संबंधिताला, पण अद्यापर्यंत झालं काय प्रॉब्लेम आहे ते काही समजत नाही. नगरपालिकेने एवढं जर लवकर लवकर सहकार्य केलं तर चांगलं होईल, कारण आता कोरोनाचं हे महाभयानक संकट जे आपल्यावर आलेलं आहे, तर इथे जे ड्रेनेजचं पाणी त्याच्यामुळे भरपूर इथे साप आहे, मुंगूस साप सर्प मोठे मोठे निघतात आहे आणि संपूर्ण ड्रेनेजच्या पाण्यामुळे संपूर्ण भागामध्ये डास मच्छर येते याचा प्रादुर्भाव भरपूर झालेला आहे. तरी कमीत कमी म्हणजे कमीत कमी वेळेमध्ये सिन्नर नगरपालिकेने याकडे लक्ष द्यावं.
मी कमलनगर या भागातील रहिवासी आहे. माझं नाव ज्ञानेश्वर बोडके. कमलनगर भागामध्ये गुरुप्रसाद नावाची जी बिल्डिंग आहे तिथे आम्ही सर्व राहतो. तर तिथे जे नगरपालिकेने जुनं रस्त्यांचं काम केलेलं आहे त्या रस्त्यांच्या कामामध्ये असा प्रॉब्लेम आहे की रस्त्याचं काम करत असताना JCBने आमची ड्रेनेज लाईन आहे ती फुटलेली आहे आणि त्याच्यामुळं काय आहे की जे म्हणजे बाथरूमचं पाणी असेल किंवा बाकीचं जे काही पाणी असेल ते घाण पाणी अक्षरशः रस्त्यावर आलेलं आहे. आणि इथे सर्व म्हणजे राहणारे जे कुटुंब आहे तर त्यांचे छोटे छोटे मुलं आहेत, त्याच्यामुळे हे पाणी रस्त्यावर आल्यामुळे ना आम्हाला मान्य आहे की बुवा आता कोरोनाचा प्रादुर्भाव चालू आहे, पण मग ह्या रस्त्यावर आलेल्या पाण्याचा अजून काहीतरी वेगळा परिणाम होऊन वेगळा त्यापासून लोकांना नागरिकांना त्रास नाही हो अशी आमची नगरपालिकेला विनंती आहे. आणि नगरपालिकेच्या भागामध्ये आता इथे राहणारे जे काही नगरसेवक आहेत, नगरसेवकांना वारंवार विनंती करूनही ती गोष्ट झालेली नाही. आम्ही ते त्यांच्या लक्षात आणून दिलेलं आहे, असं काही नाही आहे की आम्ही म्हणजे त्यांच्या लक्षात आणून नाही दिलेलं, पण तरीसुद्धा नगरपालिका जाणून बुजून या गोष्टीकडे जर दुर्लक्ष करीत असेल तर त्याचा परिणाम नागरिकांना होणार आहे. नागरिकांकडनं आपण जे म्हणतोय की बुवा आता कोरोनाचा जे काही वेगळ्या पद्धतीने प्रादुर्भाव झालेला आहे, तर याचे दुष्परिणाम सर्व लोकांना नको व्हायला, म्हणून आम्ही नगरपालिकेला पुन्हा पुन्हा विनंती करूनही त्याच्याकडे लक्ष दिलं जात नाही. अक्षरशः गुरुप्रसाद नावाची जी बिल्डिंग आहे ती नगरसेवकांच्या घरासमोरच आहे. तिकडला भाग जो आहे तो तिकडल्या भागामध्ये सगळ्या ड्रेनेज लाईन क्लिअर आहेत. हे नगरपालिकेनं फोडून सुद्धा तो आम्हाला क्लिअर करून देत नाही किंवा आम्ही त्यांच्याकडे पुन्हा गेलेलो, याच्या अगोदर 2-3 वेळेस आम्ही नगरपालिकेला जाऊन आलेलो आहे, आम्ही निवेदन पण दिलेले, पण त्याचा त्यांनी कुठल्याही प्रकारचा आढावाही घेतलेला नाही.
निवेदन पण दिले.
आणि त्या आमचे जे काही आम्ही अहवाल सादर केलेला होता त्याचा आम्हाला त्यांनी कुठल्याही प्रकारचं उत्तर पण नाही दिलेलं. म्हणून नगरपालिकेला विनंती आहे की त्यांनी अक्षरशः म्हणजे इथे येऊन स्वतः बघावं की काय परिस्थिती आहे. ड्रेनेजचं पाणी रस्त्यावर आलेलं आहे, ते पाणी इतकं घाण आहे की त्याचा अक्षरशः वास येतोय, तिसऱ्या मजल्यापर्यंत त्या पाण्याचा वास येतोय. म्हणजे त्याच्यामध्ये किती डेंजर पद्धतीने किटाणूंचा प्रादुर्भाव झालेला आहे हे लक्षात आलं पाहिजे. हे जे रस्त्याचा जो म्हणजे हे जे ड्रेनेजचा प्रादुर्भाव झालेला आहे याचं जर आम्हाला उत्तर नाही आलं तर यांनी बाकीच्या लहान मुलं आजारी पडणार आहे, त्याचबरोबर एका नागरिकामुळे 10 नागरिकांना त्रास होणार आहे याचा. त्याच्यामुळे नगरपालिकेने जास्तीत जास्त म्हणजे नागरिकांना ही संवेदना न देता त्यांनी स्वतः याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि आमचा हा जो प्रश्न आहे हा मिटवला पाहिजे. कारण त्यांनीच रस्त्याचं काम करताना ही ड्रेनेज लाईन फुटलेली, म्हणून त्यांनी हा रस्त्याची या ड्रेनेज लाईनचं व्यवस्थित त्यांनी करून द्यावं अशी आमची त्यांना नम्र विनंती आहे. आणि तसंच जर झालं नाही, आता हा आमचा तिसरा अहवाल असेल, आमचं जरी हे काम झालं नाही तर सर्व नाईलाज तो सर्व नागरिक रस्त्यावर उतरणार आहे आणि कोरोनाचा प्रादुर्भाव चालू असतानाही आम्हाला नाईलाजाने आंदोलन करावं लागणार आहे, एवढीच मी विनंती करतो.
कमलनगर भागातील प्रसाद सोसायटी गल्लीतील रहिवाशांच्या वतीने आम्ही सर्वजण SCN चॅनलच्या मार्फत नगरपालिकेला विनंती करतोय की ह्या भागामध्ये रस्ता नाही, गटार नाही आणि लाईट पण नाही आहे. इथं मागे एक वर्षापूर्वी मुरुम टाकण्याचं काम चालू होतं, त्यावेळी JCBच्या धक्क्याने ड्रेनेज तुटलेलं आहे आणि ड्रेनेज तुटल्यामुळे शौचालयाचं पाणी पूर्ण रस्त्यावर येतं आहे. आणि त्यावेळेस आम्ही दुर्वा साहेबांकडे सर्वजण नागरिक गेलो होतो. दुर्वा साहेबांच्या लक्षात पण आणून दिलं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं आम्ही 1-2 महिन्यामध्ये गटारी वगैरे करतो, परंतु अद्याप गटारी वगैरे झालेलं नाही आणि हे ड्रेनेजचं काम न झाल्यामुळं शौचालयाचं पाणी या गुरुप्रसाद सोसायटीच्या ड्रेनेजमधून बाहेर येतं आहे आणि रस्त्यावरून हे दुसऱ्यांच्या बंगल्यांमध्ये जात आहे आणि या दोन रहिवाशांमध्ये भांडणं पण उद्भवण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आणि आज कोरोनाची साथ चालू आहे. एकीकडे शासन सांगतंय घराबाहेर निघू नका, स्वच्छता राखा, एकमेकांच्या हाताला हात देऊ नका. मग हे शौचालयाचं पाणी जर बाहेर येतं तर याच्यामुळे इथल्या नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न उद्भवला आहे. कदाचित इथं पण कोरोना होऊ शकतो किंवा सार नावाच्या आजाराची साथ चाललेली आहेत ते पण आजार होऊ शकतात. मग आमची नगरपालिकेला विनंती आहे की तुम्ही जर कोरोनाचा एवढा धसका घेऊन रस्त्यावर उभं राहून नागरिकांना तुम्ही गावात सुद्धा जाऊन देत नाही, तर मग हे ड्रेनेजचं काम कुणी करायचं?
खरा मेन प्रश्न जो ड्रेनेजचा आहे, गटारींचा आहे, तो तुम्ही त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि या भागातील नगरसेवक यांच्या घरापुढे चकाचक गटारी आणि रस्ते आहेत. सिन्नर शहरामध्ये सत्ताधारी सर्व नगरसेवकांच्या घरापुढे चकाचक रस्ते आहेत, परंतु नागरिकांच्या एकाही गल्लीपुढं रस्ता आणि गटार नाही आहेत. मग आम्ही त्यांच्याकडे मागणी करतोय की या कोरोनाच्या उद्भवलेल्या साथीपासून अटकाव करण्यासाठी आणि आमचा बचाव करण्यासाठी ताबडतोब या गल्लीमधली जे ड्रेनेज जे बाहेर येतं याची दुरुस्ती करावी, अन्यथा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने 2 दिवसांनी आम्ही आडव फाटा इथे रास्ता रोको करणार आहेत, याची त्यांनी नोंद घ्यावी. मग कोरोना बंद असो किंवा लॉकडाऊन असो याची आम्ही पर्वा करणार नाही, कारण शेवटी आमच्या आरोग्याचा प्रश्न आहे. आरोग्याचा प्रश्न हा सर्वात महत्त्वाचा आहे आणि मग आम्ही रस्त्यावर उतरू, याची दखल नगरपालिकेने घ्यावी ही विनंती.